ब्रेकनंतर Zero Hour मध्ये आपलं स्वागत. आणि Zero Hour मध्ये आपण पहिल्या सेगमेंटमध्ये बघितलं की सध्या Maharashtra मध्ये कशा पद्धतीने राजकीय वातावरण तापलेलं आहे, विविध मुद्दे ऐरणीवरती येत आहेत, आरोप प्रत्यारोप होत आहेत, एकमेकांना कशा पद्धतीने आपण कात्रीमध्ये सापडवू अशा पद्धतीचं राजकारणही चाललेलं आहे आणि त्याच अनुषंगाने आज आपण चर्चा करणार आहोत. त्यासाठी आपल्यासोबत चर्चेसाठी आहेत भाजपचे आमदार Siddharth shirole, ओबीसी नेते ॲडव्होकेट Mangesh sasane आणि एमआयएमचे माजी खासदार Imtiaz Jaleel. आपण त्यांचा गेस्ट सेंटरवरती स्वागत करूया. आपल्या तिघांचंही स्वागत आहे Zero Hour मध्ये. आणि Imtiaz Jaleel यांच्यापासून मी सुरुवात करते. इम्तियाजजी, तुम्ही पाहिलात की कशा पद्धतीने विविध घडामोडी एकत्रित घडतायत. आत्ता कुठे बिगुल वाजलेलं आहे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचं, तर आत्ताचं हे चित्र बघता काय वाटतंय तुम्हाला, कुठल्या मुद्द्यांच्या दिशेने सध्या Maharashtra चाललेला आहे, कुठले मुद्दे महत्वाचे ठरणार आहेत?
नाही नाही फक्त आता बिगुल वाजलेला आहे म्हणून अशा प्रकारे प्रकार होत आहे मला असं वाटत नाही. कारण मागच्या अनेक महिन्यापासून किंवा अनेक वर्षामध्ये आपण जे Maharashtra मध्ये बघितलेलं आहे, इतक्या घाणेरड्या प्रकारची राजनीती आपण कोणत्याही राज्यामध्ये बघत नाही जितकी घाणेरडी राजनीती आज Maharashtra मध्ये. Maharashtra ज्याचा उल्लेख आपण करतो, कोणाशी जोडतो आपण? छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, फुले शाहू आंबेडकरांचं नाव घेतो आपण. आणि या राज्यामध्ये ज्या प्रकारे जाती जाती धर्मामध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न होत आहे आणि ते कोण करत आहे, ते सगळं सरकार स्पॉन्सर्ड आहे. आपली कुर्सी वाचवण्यासाठी ते काहीही करू शकतं यांनी सिद्ध करून टाकलेले आहे. आज Maharashtra मध्ये जी परिस्थिती आहे ही खरी गोष्ट आहे. मी तुमची रिपोर्ट बघत होतो, त्यामध्ये मूलभूत जे मुद्दे आहे ते त्याला कोणालाही महत्त्व द्यायचं नाही आहे. आपल्याला मी सांगतो की आज किती शेतकरी आत्महत्या केलेले आहे Maharashtra मध्ये, याचा आकडा मागच्या तीन वर्षाचा आपण घेतलं तर हजारोच्या संख्येने. मी तुम्हाला आकडे दाखवतो. दोन हजार तेवीस मध्ये चार हजार एकशे एकावन्न शेतकऱ्यांनी आत्महत्या केली Maharashtra मध्ये, चार हजार एकशे एकावन्न. दोन हजार चोवीस मध्ये हे आकडा गेला दोन हजार सातशे सहा आणि दोन हजार पंचवीस चे फक्त तीन महिन्याचे जानेवारी, फेब्रुवारी, मार्चचे आकडे आलेले आहे, त्यामध्ये सेवन हंड्रेड सातशे ऐंशी शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेली आहे.
हम्म
आता आत्महत्या केल्यानंतर मागच्या जे दोन तीन महिन्यामध्ये जे अतिवृष्टीमध्ये नुकसान झालेला आहे, शेतकऱ्यांना मदत द्यायला पाहिजे. मुख्यमंत्री साहेबांनी, सरकारनी गाजाबाजा करून हे सांगितलं की आम्ही किती हजार, एकतीस हजार thirty one thousand six hundred and twenty eight crore रुपीजचा आम्ही पॅकेज जाहीर करतो.
पूर्वी आपल्याला आश्चर्य वाटेल, याच्या डिटेलमध्ये आपण गेलं ना तर या आपल्याला ऐकायला खूप छान वाटतं, एकतीस हजार कोटी रुपये, पण या पैशातून ते काय करणार?
हम्म. हम्म.
रस्ते बांधणार, ज्यांचे घर पाडलेले आहे ते घर बांधणार.
हम्म.
याच पॅकेजमध्ये शेतकऱ्यांच्या हातात किती पैसे मिळणार हे त्यांनी सांगितलेलं नाही. जेव्हा आपण ऐकतो मग स्वाभाविक आहे की भारतीय जनता पार्टीचे आमदार खासदार हेच म्हणणार आहे की बघा इतकं पैसे आम्ही दिलेले आहे.
बरोबर बरोबर आहे इम्तियाजजी, म्हणजे कुठेतरी तुमचं असं म्हणणं आहे की हे पॅकेज फसवा आहे.
तुम्ही सांगा ज्या शेतकऱ्यांच्या एकरी आणि हेक्टरी किती पैसे?
बरोबर बरोबर हे पॅकेज फसवा आहे, तुमचा मुद्दा कळतोय, पण त्याचबरोबर थोडंसं आणखी आजच्या प्रश्नाकडे परत एकदा येते. आज जो प्रश्न आम्ही विचारलेला आहे की या निवडणुकीच्या अनुषंगाने कुठला मुद्दा महत्वाचा ठरेल असं तुम्हाला वाटतंय? कारण अर्थातच शेतकऱ्यांचा हा मुद्दा आहेच, पण त्या व्यतिरिक्त हिंदू मुस्लिम हा महत्वाचा ठरेल का? त्याच्यानंतर सध्या मराठा ओबीसी आरक्षणाच्या अनुषंगाने जे घडतंय ते महत्वाचं ठरेल का? हे तिन्ही मुद्दे ठरतील किंवा यापैकी कुठलेच मुद्दे ठरणार नाहीत, काय वाटतंय?
नाही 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 दोन मुद्दे जे मागच्या खासदारकीच्या निवडणूकमध्ये होते, जे मागच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये होते आणि आता स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुकीमध्ये राहणार आहे, ते दोन मुद्दे कोणते? तर जाती धर्माचा जो मुद्दा आहे, हिंदू मुस्लिम असू द्या, मराठा ओबीसी असू द्या, धनगर असू द्या, आदिवासी असू द्या, हे सगळे लोक, जे सगळे समाज रस्त्यावर आलेले आहे, हे एक मुद्दा. आणि दुसरा मुद्दा आहे की जे पैसे चा नंगा नाच ज्यांनी केलं होतं, नंगा नाच मी शब्दाचा वापर करत आहे कारण ही दोघं इलेक्शन्स मी लढलेले आहे आणि मी बघितलेलं आहे, सत्तामध्ये बसलेले लोकांनी जे पैशाचा पाऊस केलं होतं, आता स्थानिक स्वराज्य संस्थामध्येही तेच करणार आहे.
हम्म बर बर हेच होणार आहे स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये असं तुम्ही म्हणताय.
पोलीस आपली, प्रशासन आपला, इलेक्शन कमिशनचा रोल काय आहे आपण सगळं बघत आहे.
बर, तुमचं मत मला कळलेलं आहे, पण त्याचबरोबर नक्की कुठला पक्ष आहे, अगदी एका शब्दात उत्तर द्या, कुठला पक्ष हे राजकारण जास्त करेल असं तुम्हाला वाटतं?
तिघ जे सत्तामध्ये बसलेले आहे, Devendra fadnavis, Eknath shinde साहेब आणि Ajit pawar साहेब, सत्तेमध्ये कुर्सी पाहिजे, लोक मेले चालतील, काहीही Maharashtra चा होऊ द्या, पण हे लोकांना कुर्सी पाहिजे आणि कुर्सी टिकवण्यासाठी ते काहीही करतील.
बर बर आपले आरोप ऐकलेले आहेत आम्ही आणि भाजपचे आमदार Siddharth shirole आपल्यासोबत आहेत. सिद्धार्थजी, कसं उत्तर द्याल या आरोपांना?